ऐकतच नाही आणि सगळं ऐकून झालं की मग झटकते. आणि म्हणून माझी विनंती आहे, अंतःकरणातल्या दुःखाच्या गोष्टी सांगायच्या असतील तर एकतर देवाला जाऊन सांगा, या जगदंबेला सांगा ना, या भवानीला सांगा, आदिशक्तीला सांगा किंवा संतांना सांगा. या दोघांनी आपल्या अंतःकरणातले दुःख आहे ते कुलगुरू वशिष्ठांना सांगायचं ठरवलं. वशिष्ठांजवळ गेले आणि श्रद्धादेवाने हात जोडून वशिष्ठांना विनंती केली, महाराज महाराज या सगळ्या लोकांची बोलणी ऐकून आमचं वैयक्तिक दुखणं नाहीये, देईल परमात्मा, परमात्म्याचे मनात असेल तर कालांतराने पुत्रप्राप्ती होईलही, पण लोकांची बोलणे आणि हे सगळं पाहून आता असं वाटतंय की पुत्रहीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते. महाराज हे सगळं सगळं आहे पण संतती नाही ना, त्याचं फार शल्य अंतःकरणात बोचतंय आणि त्या शल्यापेक्षा लोकांचं बोलणं जास्त टोचतंय. वशिष्ठांनी त्यांना इतका सुंदर उपदेश केला, जो उपदेश जगद्गुरु तुकोबाराने एका अभंगामध्ये तंतोतंत मांडलाय. महाराज म्हणतात लोकांचा विचारच करू नका हो. ते एका ट्रकच्या मागे एक गोड वाक्य लिहिलं होतं, आवडेल तुम्हाला, म्हणजे काही काही ट्रकवाले खास लिहितात, बाकी ट्रकवाल्यांचं ठरलेलं आहे. जसं आपल्या हरिपाठाचं ध्रुपद आहे ना, हरिमुखे म्हणा, तसं बऱ्याच ट्रकवाल्यांचं ध्रुपद असतं. कोणतं? बुरी नजरवाले तेरा मुंह. खरं सांगू त्या ट्रकवर लिहिल्याप्रमाणे जर खरंच झालं असतं ना, आपल्या भारताचा कधीच वेस्ट इंडिज झाला असता, आफ्रिका. पण तसं होत नाही. म्हणून फार बरं आहे, एका ट्रकच्या मागे फार गोड वाक्य लिहिलं होतं, आवडेल तुम्हाला ऐका. वाक्य अगदी छोटं होतं, छोटं होतं. वाक्य असं होतं, सबसे बडा रोग, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. सगळ्यात मोठा रोग आहे कोणता? लोक काय म्हणतील, लोकांचा विचारच करायचा नाही. अरे आमचे श्रीगुरु महाराज म्हणायचे, घरच्या भाकरी खाऊन, घरच्या भाकरी खाऊन मामाच्या बकऱ्या चरायच्या नसतात. तर असं आहे, तुकोबाराय म्हणतात, ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराय. जो उपदेश वशिष्ठांनी श्रद्धादेव आणि श्रद्धा या दोघांना केला ना, तोच उपदेश वशिष्ठांनी सुद्धा केला. तुकोबाराय म्हणतात, ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराय. लग्न करू जाता म्हणती हा मातला, कसंही वागलं ना तरी लोक नावं ठेवल्याशिवाय, कसंही वागा लोक नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. समजा एखादा सारखा सारखा मंदिरात जाऊ द्या, सारखा मंदिरात जाऊ द्या, लोक म्हणतात काय काम आहे त्यांना.
उठले सुटले की चालले मंदिरात, उठले सुटले की चालले मंदिरात. बरं, एखादा जाऊ देऊ नका, एखादा मंदिरातच जात नसेल, लगेच लोक म्हणतात अख्खा सप्ताह झाला पण पाय नाही तुमचा मंदिरात. कसंही वागा, लोक नावं ठेवल्याशिवाय राहतच नाही. एखादा बिचारा व्यवस्थित आहे, स्वकष्टार्जित संपत्तीने त्याचं चांगलं चाललंय, व्यवस्थित चाललंय त्याचं, आणि चांगलं चाललंय, व्यवस्थित आहे सगळं, तरी लोक म्हणतात नाही हो, मारलं असेल कोणाचं, सापडलंय काहीतरी, दोन नंबरचं आहे हो. बरं, एखाद्याजवळ काहीच नसू द्या, लगेच लोक म्हणतात फुटक्या नशिबाचं. कसं एखादा असा छाती बिती काढून चालू द्या, ताट मानेनं चालू द्या, लोक माजलाय तो. एखादा खाली पाहून चालू द्या, लोक म्हणतात कर्मच तसे, खाली नाही पाहणार तर काय. कसंही वागा, कसंही वागा. एखाद्याला जर चांगली बायको मिळाली, म्हणजे मुलगा साधारणच आहे, मुलगी चांगली मिळाली तरी लोक म्हणतात का हा कसा, ही कशी आणि याला दिली कशी. ऐकताय ना तुम्ही? मुलगा जर चांगला असेल, मुलगी चांगली असेल, मुलगा साधारण असेल, म्हणतात हा कसा, ही कशी आणि याला दिली कशी. बरं, मुलगा चांगला आहे, मुलगी अशी साधारण आहे बिचारी, आणि तरी लोक म्हणतात तो हा कसा, ही कशी आणि यानं केली कशी. मुलगा चांगला तर केली कशी, मुलगी चांगली तर दिली कशी. कसंही वागा, लोक नावं ठेवतातच, ते जाऊ द्या. आता आमचं सांगतो, एखाद्याकडे जर आम्ही अधूनमधून जात राहिलो ना, लोक म्हणतात कीर्तन कुठेही असो महाराज आलेच घरी भेटायला. बरं, एखाद्याकडे जाऊ देऊ नका, भारी झाले आता, फाट्याहून जाता. म्हणजे मी तुम्हाला नाही सांगितलं सहज गंमत म्हणून. कसंही वागा हो, कसंही वागा, लोक नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. तुकोबाराय म्हणतात एक करा काय महाराज म्हणतात आता तुका म्हणे आता ऐका हे वचन त्यजोनिया जन भक्ती
करा तजोनिया जन भक्ती करा तजोनिया जन. तुका म्हणे आता ऐका हे वचन, तुका म्हणे आता ऐका हे वचन, तजोनिया जन भक्ती करा तजोनिया जन, भक्ती करा तजोनिया जन.
तुका म्हणे आता एक आहे वचन, त्यजोनिया जन भक्ती करा. महाराज म्हटले कायम लक्षात ठेवा, भक्ती करत असताना लोकांच्या नादीच लागू नका. कसंही वागलं तरी लोक नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. तेजोनिया जन भक्ती करा, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं मात्र चालू ठेवायचं. तसं वशिष्ठांनी बराच उपदेश केला, श्रद्धा देवाला आणि श्रद्धेला दोघांना उपदेश केला. पण ते म्हटले नाही महाराज, जेणेकरून आम्हाला पुत्रप्राप्ती होईल असं आम्हाला काहीतरी सांगा, पुत्रप्राप्ती झाली पाहिजे. वशिष्ठांनी पुन्हा थोडं वेगळं वळण दिलं. वशिष्ठ म्हटलं कशाला नाहक तुम्ही पुत्रप्राप्तीचा अट्टहास करताय? तेव्हा ज्याला आहे तोही दुःखी आहे, ज्याला नाही तो सुद्धा दुःखी आहे आणि आहे तो सुद्धा दुःखी आहे. वशिष्ठ म्हणतात तेव्हा झालेला मुलगा आता पुत्र नाहीये, तुम्हाला मुलगा नाहीये, तुम्ही रडाल, थोडे दिवस विसरून जाल, पण झालेला मुलगा जर कुपुत्र निघाला आयुष्यभर रडावं लागेल ना, त्यापेक्षा तुम्ही याच्यातच समाधान माना. ते म्हटले नाही, आम्हाला पुत्र प्राप्ती होईल असं काहीतरी करा आणि ही सगळी जबाबदारी तुम्ही कुलगुरू असल्या कारणाने तुमच्यावर आमची ही सगळी जबाबदारी आहे. वशिष्ठांनी विचार केला, हरकत नाही, आपला यजमान आहे, आपण त्याची पुरोहित आहे, काहीतरी केलं पाहिजे. हे पहा, मी एक चंद्रवंशातला आणि सूर्यवंशातला फरक सांगून देतो. चंद्रवंश आणि सूर्यवंश याच्यातली तफावत अशी आहे, चंद्रवंशामध्ये भांडणाशिवाय लग्न होत नाही. चंद्रवंशामध्ये भांडणाशिवाय लग्न नाही. यदुवंशात चंद्रवंशात भांडणाशिवाय लग्न नाही चंद्रवंशात, आणि यज्ञाशिवाय मुलगा नाही सूर्यवंशात. सूर्यवंशात प्रत्येक राजाला अडचणी झाल्या, सहजासहजी त्यांचा वंश वाढलेला नाहीये. प्रत्येक राजाला यज्ञच करावे लागले किंवा काहीतरी अनुष्ठान करावे लागले. यज्ञाशिवाय मुलगा होत नाही सूर्यवंशात आणि भांडणाशिवाय लग्न होत नाही चंद्रवंशात. चंद्रवंशात भांडणच भांडणं, अगदी अगदी ज्याच्या नावाने चंद्रवंशाचं नाव चंद्रवंश पडलं त्या चंद्राच्या लग्नात सुद्धा भांडण. त्याचा मुलगा बुध, त्याचं चरित्र आपल्याला पाहायचंय. बुधाच्या लग्नात भांडणं, पुरुरवाच्या लग्नात भांडणं. ते जाऊ द्या, भगवान कृष्ण कन्हैया कोणत्या वंशात अवतीर्ण झाले? चंद्रवंशात. त्यांच्या लग्नात सुद्धा भांडणं. त्यांचा मुलगा प्रद्युम्नाच्या लग्नात भांडणं, अनिरुद्धाच्या लग्नात भांडणं. भांडणाशिवाय लग्नच होत नाही चंद्रवंशात. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या लग्नात भांडणं होत असतील त्यांनी ठरवा आपण सगळे चंद्रवंशी. भांडण लग्न झाल्यावर भांडण होत असतील ते सुद्धा जगदंबा माता.
माता की जय.
आणि यज्ञाशिवाय मुलं होत नाही सूर्यवंश. वशिष्ठांनी श्रद्धा देवाला आणि श्रद्धेला सांगितलं आपण एक करूया, पुत्रकामेष्टी यज्ञ. पुत्रकामेष्टी यज्ञ जसा दशरथ महाराजांकडे झालाय तसा वशिष्ठांनी याच्या आधी सुद्धा पुत्रकामेष्टी यज्ञ हा श्रद्धा देवाच्या घरी केला. पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञ सुरू असताना आता आज तर काय झालं होता, जो श्रद्धादेव होता, जो राजा होता, त्याचा असा भाव होता, त्याला असं वाटायचं आपल्याला मुलगा व्हावा. पण त्याची जी पत्नी होती श्रद्धा, तिला असं वाटायचं की आपल्याला मुलगी व्हावी. वाटतं ते आपल्याला ते नवीन जोडपं असतं, नुकतं लग्न झालेलं असावं आणि त्यांना जर कोणी विचारलं बाबा काही दिवसांनी तुम्हाला मुलगा व्हावा वाटतो का मुलगी, तर ती सांगतं एक जण कोणी मुलगा म्हणतो, कोणी मुलगी म्हणतं. सहसा बापाला मुलगी आवडते आणि आईला मुलगा व्हावा असं वाटतो. बापाला असं वाटतं आपल्याला पहिली मुलगी असावी. तसं श्रद्धा देवाला वाटायचं आपल्याला मुलगा असावा. इथं मात्र विरोधी होतं, विपरीत होतं. जगदंबा माता की. श्रद्धा देवाला वाटायचं आपल्याला व्हावा मुलगा आणि राणीला असं वाटायचं आपल्याला मुलगी व्हावी.
जय.
आणि म्हणून तिने पुरोहितांना गाठलं आणि या राणीने पुरोहितांना सांगितलं की माझी विनंती आहे, मला मुलगी व्हावी अशी इच्छा आहे, म्हणून तुम्ही आहुती देत असताना यज्ञामध्ये मुलगी होईल असं काहीतरी आहुती द्या. पुरोहितांनी विचार केला, चला राणीचा आदेश आहे, तिची इच्छा आहे, आणि म्हणून त्यांनी मुलगी व्हावी असा मंत्रोच्चार केला. यथोचित समय लोटला गेला, राणी गरोदर राहिली. पुन्हा यथोचित समय कालक्रमाने लोटला गेल्यानंतर राणी ज्या वेळेला प्रसूत झाली त्यावेळेला तिला झाली मुलगी. मुलगी तिला झाली. मुलगी झाल्यानंतर राजा निराश झाला. निराश झालेला श्रद्धादेव त्या मुलीला घेऊन, तिचं नाव ठेवलं इला, तिचं भागवतातही तिचं वर्णन आहे. त्या इलेला घेऊन श्रद्धादेव गेले वशिष्ठांकडे आणि कुलगुरु वशिष्ठांना विनवलं, महाराज आपण यज्ञ पुत्री कामेष्टी केला का पुत्र कामेष्टी, कन्या कामेष्टी यज्ञ केला का पुत्र कामेष्टी? कुलगुरु वशिष्ठ म्हटले आपण अर्थातच पुत्र कामेष्टी यज्ञ केला. मग राजाने विचारलं, जर पुत्र कामेष्टी यज्ञ केला